पण मला आठवतंय माझा पहिला प्रॉफिट 20 ते 25 रुपये होता.
वाह!
पहिला प्रॉफिट माझा. आणि त्याच्यानुसार हा दिवसाला 4,000 ते 5,000 रुपये कसेही मिळतात सर.
वाह!
कोर्स केल्यानंतर पहिला माझा प्रॉफिट आहे 5 रुपये.
₹5 पहिला प्रॉफिट. राइट.
हो. लास्ट हायेस्ट माझा इन्कम आहे 64,000 रुपये, 64,000.
वॉव!
काफी दिन में 1500 से 2000 प्रॉफिट हो ही जाता है सर।
क्या बात है! क्या बात है!
55 रुपये.
₹55 पहिला प्रॉफिट.
आणि आजचा 2000 आहे.
आजचा.
हो.
क्या बात है भैया!
सर पहिल्यांदा मी जसं इक्विटीवरती काम केलं सुरू, जसं एक शेअर 10 शेअर घेऊन आपण हे केलं, त्याच्यानुसार मग नंतर क्वांटिटीज वाढवल्या. पण मला आठवतंय माझा पहिला प्रॉफिट 20 ते 25 रुपये होता.
वाह!
पहिला प्रॉफिट माझा. आणि त्याच्यानुसार हळूहळू जसं आपण रोज अभ्यास करतोय की त्या जशा फॉलो करत गेलं तसे मग मी क्वांटिटीज वाढवल्या आणि त्याच्यानुसार दिवसाला 4,000 ते 5,000 रुपये कसेही मिळतात सर.
वाह! हं, हं. हं, हं, हं.
आणि
क्या बात है मॅम! Wow! Wow! Wow!
दुसरी गोष्ट अशी सर की कधी कधी माहिती आहे की हा ट्रेड एकदम 100% आपल्या सेटअपमध्ये आहे, तर मग त्या दिवशी अजून जास्त क्वांटिटीज बाय करून म्हणजे माझा हा एका दिवसाचा प्रॉफिट 40 ते 45 हजारावर पण गेलेला आहे सर.
Right. वॉव! क्या बात है मॅम! म्हणजे ₹20-25 पहिला प्रॉफिट है ना? आणि 4,000-5,000 रुपये दिवसापर्यंत ते 40,000 ते 45,000च्या प्रॉफिट पर्यंत सुद्धा तुम्ही गेला. एकदम जबरदस्त. म्हणजे I am very happy ma'am. खूप छान. I am very happy. म्हणजे मी खूप खुश आहे.
आणि सर तुम्हाला सांगायचं म्हणून नाही, पण सगळं सगळं जे काही आहे ना, credit goes to Propath team and you only.
वाह! Thank you so much. Thank you.
Sir, first of all मी असं म्हणेल की मी खूप नशीबवान आहे की मी प्रोपाथ टीम आणि तुम्हाला भेटली आहे. फक्त हे भेटणं आहे ना माझं 10 वर्षापूर्वी असायला हवं होतं.
Thank you.
आज मी नक्कीच खूप नेक्स्ट लेवलला असते.
<laughs>
मार्केटमध्ये अशा गोष्टी झाल्या आहेत की थोडा विश्वास ठेवायला भीती वाटते. मिस्टर पण म्हणतील किती ठिकाणी ऍडमिशन घेतले, अजूनही रिझल्ट नाही, किती क्लासेस लावणार आता.
हो.
मग मी हे माझ्यासाठी लास्ट ऑपॉर्च्युनिटी आहे.
बरोबर, बरोबर.
मी जॉईन करून बघते प्रोपातला एकदा.
राइट.
आणि फेब्रुवारीमध्ये मी M1 ला जॉईन केला क्लास आणि तिथून पुढे जर्नी सुरू झाली.
Okay, okay. Right.
मग M1 सुरू केला आणि म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपला हा कोर्स मराठीमध्ये आहे सर.
वाह!
मला तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमचा जो कोर्स जिथे घेताय तिथे येण्याची गरज नाहीये. मी माझ्या घरून सगळ्या गोष्टी करू शकते. फक्त तुम्ही 7 वाजेचं जेव्हा सेशन असतं त्यावेळेस एक उत्सुकता असते, चला आज काय नवीन शिकायला मिळणार आहे.
वाह, वाह, वाह!
पटापट घरातलं सगळं आवरून <laughs> मुलांना पण 7 वाजताच खाऊ घालून सगळं बसायचं 2 तास.
<chuckles> क्या बात है! बापरे! वाह, वाह! वाह!
तेव्हा असं. आणि
कोर्स केल्यानंतर पहिला माझा प्रॉफिट आहे 5 रुपये.
₹5 पहिला प्रॉफिट. राइट.
हो, पहिला इक्विटीमध्ये प्रॉफिट आहे 5 रुपये. इक्विटी करत करत, प्रॅक्टिस करत करत 2-3 महिन्यानंतर F&O मध्ये घुसलो.
हं, हं.
F&O मध्ये गेल्यानंतर लास्ट हायेस्ट माझा इन्कम आहे 64,000 रुपये, 64,000.
अरे वाह! वॉव! 64,000 एका दिवसाचं इन्कम.
एका दिवसाचा आहे सर.
क्या बात है सर! जबरदस्त, जबरदस्त. कसं वाटतंय सर तुम्हाला? तुम्ही जो जॉब करताय त्याच्यात आणि आत्ताच्या जीवनामध्ये कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त वाटतं सर, एकदम जबरदस्त.
क्या बात!
तुम्ही जे शिकवलंय ना त्याच्यानुसार खूप काही मस्त वाटतंय.
राइट.
स्टार्टिंगला तर इक्विटीमध्ये चालू करावं लागेल सर, प्रॅक्टिस करावं लागेल त्यांना.
बरोबर.
जे काही एक रुपये जरी आलं, 1 रुपये पासून, 1 रुपये प्रॉफिट पासून जरी चालू केलं तरी काय हरकत नाहीये, पण इक्विटी स्टार्ट चालू करायला पाहिजे.
हं.
कारण मी पण अगोदर माझ्याकडे शिकण्याच्या अगोदर मी ट्रेडिंग केलं होतं, पण कसं त्यात F&O मध्ये डायरेक्ट बसलो होतो मी.
हं, हं. बरोबर.
ज्यावेळेस ट्रेडिंग घेतलं, असं असं सिस्टीम आहे, त्याच्यानुसार चालावं लागेल, त्याच्यानुसार चालत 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 गेलो, आता ह्या इथंपर्यंत पोहोचलेलो आहे.
क्या बात है सर!
आणि आज सुद्धा ट्रेड केलं सर, 3 ट्रेड केलंय, 3 मधले 2 प्रॉफिट आहे, 1 लॉस आहे, टोटल इन्कम 1900 रुपये आहे.
वाह, वाह, वाह! आजचा ₹1900.
हो हो.
क्या बात है सर!
काफी दिन में 1500 से 2000 प्रॉफिट हो ही जाता है सर।
क्या बात है! क्या बात है! Very good, very good. बहुत सही मैम.
का वीडियो मैंने फेसबुक पे देखा था, तो मैंने ज्योति मैम को कांटेक्ट किया एंड then M1 batch join की।
राइट. हं, हं. राइट.
तो आपकी स्ट्रैटेजी, आपका सिखाने का तरीका एंड टीम वर्क बहुत औसम है एंड बहुत आसानी से समझ जाती है सारी चीजें कि कैसे work करना चाहिए, क्या करना चाहिए, सब कुछ बहुत आसानी से समझ जाता है।
क्या बात! Thank you so much ma'am. हं, हं, हं.
एंड M2 अभी अभी ज्वाइन किया है मैंने, तो फिलहाल M1 पे ही काम चल रहा है।
क्या राइट.
तो सर मैं हाउस वाइफ हूँ, मुझे दो लड़कियां हैं, एक बड़ी लड़की तो अभी 10th में है।
वॉव!
तो 5 बजे उठ के उनका स्कूल का सब रूटीन वगैरह, 7 o'clock को जाके थोड़ी देर प्रैक्टिस करके, then 9, 9:15 बजे को अपना ट्रेडिंग वगैरह, 10 बजे तक, 10, 10:30 तक मेरा ट्रेड हो जाता है सर।
okay. क्या बात है! क्या बात है!
हाँ सर।
और 10:30 तक क्या प्रॉफिट हो जाता है आपका?
और 1000-1500 रुपये हो जाता है सर, कभी कभी 2000 भी हो जाता है।
वॉव! वॉव! क्या बात है! कितने दिन से कर रहे हैं मैम आप ये?
सर अभी एक डेढ़ महीना ही हुआ है कर रही हूँ। इसके पहले काफी लॉसेस हो गए, इंस्टाग्राम पे देख के, सारी चीजें देख के काफी 1-1.5 लाख रुपए लॉस हो गया है सर मेरा।
अरे बापरे! अरे बापरे! अरे बापरे!
हाँ।
राइट.
तो सर अभी जब से आपका क्लास ज्वाइन किया है तब से थोड़ा कॉन्फिडेंस भी बढ़ गया है।
हं, हं.
हो, thank you so much. आपको
तो सर मेरा जॉइंट फैमिली है, तो हम पूरे टोटल 13 लोग साथ में रहते हैं, तो इतना सब करके, हाँ, इतना सबका करके फिर मार्केट को टाइम वगैरह हो जाता है सब।
राइट. अरे वाह! बाप रे! क्या बात है मैम, क्या बात है यार! वो वेरी इंस्पायरिंग स्टोरी कि जॉइंट फैमिली, मैं भी जॉइंट फैमिली में ही रहता हूँ, हम भी 13-14 लोग हैं। इन सब लोगों को का संभाल के फिर ट्रेडिंग के लिए टाइम निकालना, ये उन लोगों के लिए जैसे वो लोग बोलते हैं ना कोई भी छोटी बात में, अरे टाइम ही नहीं है, मैं यहाँ बिजी हूँ, मुझे बच्चों का देखना पड़ता है, इनका देखना पड़ता है।
हम्म।
ऐसे सारे लोगों के लिए इंस्पायरिंग होगा ये स्टोरी कि कैसे आप घर संभाल के ट्रेडिंग से अर्न कर रहे हो, that is important, right?
Yes sir. <laughs> And thank you so much sir, आपकी टीम भी बहुत अच्छी है, बाकी के सर भी बहुत अच्छे से सिखाते हैं और समझ में आती है सर सारी चीजें। And thank you so much sir.
Yes, welcome so much ma'am.
55 रुपये.
₹55 पहिला प्रॉफिट
आणि आजचा 2000 आहे.
आजचा.
हो.
क्या बात है भैया, जबरदस्त. किती दिवसात झाला आणि सर हे?
एप्रिल महिन्यापासून सुरुवात केली मी, पण प्रॉफिट कमवायला जसा कंप्लीट झाला तसा कंटिन्यू प्रॉफिट चालू आहे. डेली 2 आठवडे ते गेले.
क्या बात है सर, क्या बात है. खूप
एकदम खतरनाक, सगळ्या लेवल एकदम प्रॉपर काम करतो.
Thank you so much sir, thank you so much. बरोबर.
संध्याकाळी पहिले मार्केटचं सगळं अनालिसिस करून घ्यायचं आणि मी निफ्टी आणि बँक निफ्टी आणि निफ्टी या तिघांमध्ये काम करतोय सध्या गेल्या 2 महिन्यापासून.
बरोबर.
आणि तुम्ही सांगितलेला जो सेटअप आहे तो सेटअपवर आपण सगळी तयारी रात्रीच करून घ्यायची.
क्या बात है.
मार्केट उद्या काय आहे, उद्या मार्केट वर जाणार खाली जाणार का की जसं आडवं राहणार, या गोष्टी आपल्याला पहिले, त्याच्यामुळे आपल्या मनाची तयारी राहते.
राइट. बात है.
आपल्याला बाय करायचे की सेल करायचं, आपला इंडिकेटर झोपून बसून जायचं, स्टॉपलॉस टार्गेट येऊ शकतो.
बरोबर. राइट.
आणि 100% 15-20 मिनिटात माझे टार्गेट डन होतात.
क्या बात है, क्या बात है.
ज्याप्रमाणे एखादा गोताखोर समुद्राची गोताखोर करतो आणि पूर्ण जटिलता ओळखून काढतो. जर आपल्याला स्टॉक मार्केटची जटिलता ओळखायची असेल, नियम केलाच पाहिजे. नियम is best, विषय नाही.
राईट. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शिक्षण घेतलं पाहिजे नवीन trader ने ट्रेडिंग करताना.
तुमचं पूर्ण हो.
क्या बात है, क्या बात. बढिया sir, I am very happy sir.
Shivam sir सारखे गुरु भेटले, त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि आम्हाला हा मार्ग भेटला. आज डेली 1000-1500 दररोज चालू आहे सर, कंटिन्यू.
क्या बात, क्या बात sir, thank you so much sir.
सर्व फॅमिली खुश आहे, फॅमिली खुश आहे आज की कमवतोय परत.
अरे वाह, अरे वाह, अजून काय पाहिजे, अजून काय?
वडील ते एकदम मोठ्या मनाने सांगत सांगतात ना, पोरगा कमवते, कल्याण करून टाके माझा पोरगा.
<laughs> Thank you sir, बढिया.
अशा success स्टोरीज एक नाही अनेक आहेत. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथे बघू शकता.